ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुरगूड बातमीदार मारहाणीच्या निषेधार्थ निपाणी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन. सीमा भागातील मुरगुड तालुका कागल येथील बातमीदार प्रकाश तिराळे यांना मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी शिवीगाळ करून धक्काबुक्की केली आहे. या घटनेचा निषेध करून निपाणी तालुका पत्रकार संघातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदन पाठवलं. महाराष्ट्र शासनाने दोषींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. येथील पत्रकारांनी तहसीलदार एम एन बळीगार यांच्याकडे हे निवेदन सुपूर्द केलं.
यावेळी तहसीलदार एम एन बळीगार यांनी निवेदनाचा स्वीकार करून लवकरच निवेदन महाराष्ट्र शासनाला पाठवून देण्याचं आश्वासन दिलं. तसेच यावेळी झालेल्या बैठकीत कुर्ली येथील दिवंगत पत्रकार टी के जगदेव यांना पत्रकार संघाकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी निपाणी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष अनिल नवाळे, सचिव सोमनाथ खोत, पत्रकार राजेश शेंडगे, विठ्ठल केसरकर, अमर गुरव, गौतम जाधव, सुनील गिरी, राहुल मेस्त्री, सुनील वारके, अश्विन अमनगी यांच्यासह पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळेसह गौतम जाधव, निपाणी.